चला, अक्षदा वाटप करणाऱ्या सर्व स्वयंसेवक मंडळींना विनंती आहे, सर्व पाहुणे मंडळींना अक्षदाचं वाटप आपण करायचं आहे. आत्याबाईंना विनंती करतो आपण आतोयांना घेऊन सज्ज राहायचंय आणि वधूवरांच्या मामांनाही विनंती, आपण वधूवरांना घेऊन लवकरात लवकर विवाह मंडपात यायचंय. सोबत आपण लग्नपत्रिका ठेवायची आहे. दोन्हीकडील युवांना विनंती आहे, आपण विवाह मंडपमध्ये यायचं आहे आणि विवाहापूर्वीचे जे काही कार्यक्रम असतील ते आपण अगदी वेळेत संपन्न करायचे, कारण आजचा हा सोहळा आपल्याला अगदी वेळेनुसारच या ठिकाणी संपन्न करायचा आहे. महिला मंडळींना विनंती, आपण आतमध्ये कोणी बसायचं नाहीये. आतमध्ये जी जागा सोडलेली आहे प्रवेशद्वारासमोर उभा असणाऱ्या महिला मंडळींना विनंती, उजव्या बाजूला बसण्याची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी कोणी न थांबता आपण उजव्या बाजूला स्थानापन्न व्हायचंय. आणि आतमध्ये वधूवरांना स्टेजवरती येण्यासाठी जागा सोडलेली त्या ठिकाणी कृपया कोणी बसायचं नाही अशी आपल्याला नम्रतेची विनंती आहे. कृपया त्या प्रवेशद्वारासमोर ज्या आमच्या महिला मंडळी उपस्थित आहेत त्यांना विनंती, उजव्या बाजूला या. उजव्या बाजूला भरपूर जागा शिल्लक आहे, त्या ठिकाणी कोणी थांबायचं नाही अशा आपल्याला नम्रतेची विनंती आहे. स्वयंसेवक मंडळींना विनंती, महिला मंडळींना बसण्यासाठी जागा करून द्या. स्वयंसेवक मंडळी, कृपया स्टेजच्या उजव्या बाजूला जे आमचे बांधव वडीलधारी मंडळी बसले त्यांना विनंती, थोडस आपण पाठीमागच्या बाजूला बसायचंय. या ठिकाणी माता भगिनींना बसण्यासाठी आपण जागा करून द्यायची. स्टेजच्या उजव्या बाजूला पुरुष मंडळीने न बसता थोडस पाठीमागच्या बाजूला बसायचे. या ठिकाणी माता भगिनीला बसण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यायची. सर्व प्रवेश द्वारासमोर ज्या माता भगिनी उभ्या आहेत त्यांना पुन्हा एकदा विनंती, उजव्या बाजूला स्टेजच्या भरपूर जागा शिल्लक आहे, आपण त्या ठिकाणी न थांबता उजव्या बाजूला स्थानापन्न व्हायचंय. आजच्या या युवा सोहळ्याला ज्यांनी संत महात्म्यांचे महापुरुषांचे विचार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम केलं ते प्रसिद्ध व्याख्याते अविनाशजी भारती सर हे सुद्धा आवर्जून या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहेत. आदरणीय अविनाशजी भारती सरांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले यांच्यासह तमाम महापुरुषांचे विचार ज्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचून समाज परिवर्तन करण्याचं काम केलं ते प्राध्यापक अविनाशजी भारती सर यांचं प्रथमतः मी या स्टेशन वर्गामध्ये मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. चला वधूवरांच्या मामांना विनंती, लवकरात लवकर आपण वधूवरांना घेऊन यायचंय. अक्षता वाटप करणाऱ्या स्वयंसेवक मंडळींना विनंती, सर्व पाहुणे मंडळींना आपण अक्षता वाटप करायचं आहे. विवाह म्हणजे दोन मनांचं मधुर मिलन, सासर आणि माहेरची मंगळसूत्रात केलेली पवित्र गुंफण म्हणजे विवाह सोहळा. आणि मंडळी आपल्या उपस्थितीमध्ये घातल्या जातील वरमाला, आपल्या उपस्थितीमध्ये घातल्या जातील वरमाला सप्तपदीने श्रीमंत होईल हाच हा बसाटे पाटील परिवार आणि इंगळे पाटील परिवार आणि कानडे पाटील परिवाराचा विवाह सोहळा. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा मी मनमनाच्या गाभाऱ्यातून मूर्ती आपली सगळी मनमनाच्या गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली, स्वागताचे बस आपल्या वाहतो सुमनांजली. मंडळी, स्वागत म्हणजे मात्र जीवाला आपल्या सर्वांच्या पदस्पर्शाने पावन होते हा बचाटे पाटील परिवार, कानडे पाटील परिवार आणि इंगळे पाटील परिवाराचा शुभविवाह सोहळा. या शुभविवाह सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी स्थानापन्न झालात. आपल्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा दोन्ही परिवाराच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. उजव्या बाजूला उभा असणारे आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांना विनंती, आपण थोडस पाठीमागच्या बाजूला बसून घ्यायचे, त्या ठिकाणी माता भगिनींना बसण्याची व्यवस्था करून द्यायची. त्याचबरोबर अक्षरावाल्यांना विनंती, सर्व पाहुणे मंडळींना आपण अक्षरांचं वाटप करायचंय.